पक्षाचे असून याने विरोधात काम केले नाही मी असं सांगितले त्यांचा सा करेक्ट कार्यक्रम अजितदादा जसे करेक्ट कार्यक्रम करतात तसे देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी महाराष्ट्रात दोन वेळा करेक्ट कार्यक्रम केला आणि महाराष्ट्राचं सरकार आणलं तसं ज्या महाराष्ट्राच्या नेत्याने तिथले येऊन गॅरंटी घेतली आणि त्यांची गॅरंटी फेल घालवणाऱ्या माणसांना देवेंद्रजी पण माफ करणार नाही थोडं निश्चितपणाने त्यांचा करेक्ट कार्यक्रम होणारच आहे भिवंडी लोकसभेमध्ये अत्यंत चुरशीची लढत झालेली आहे तिरंगी लढत झालेली आहे प्रत्येक उमेदवार आपल्यासह विजयाचा दावा करत आहेत आपलं नेमकं काय बदल आहे पण काय बोलतो याच्याशी मला काय घेणं देणं नाही आता तुम्ही मुरबाडची परिस्थिती बघता एक उमेदवार सांगतो मुरबाडला मी पुढे दुसरा उमेदवार सांगतो मुरबाडला मी पुढे तर तिघ पुढे राहू शकतात का त्यातली परिस्थिती तुम्हाला माहिती आहे तुम्ही सांगा मला तर एवढ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी पाचशे कार्यकर्त्यांनी आढावा दिला मुरबाड तालुक्यामध्ये एक लाख नऊ हजार मतदान झाले त्यापैकी साठ हजार मतदान हे महायुतीला होणार अशा प्रकारची माहिती दिली आता पुढे जायला काय बदलापूर पुढे येणार बदलापूरमध्ये सत्तेचाळीस नगरसेवक आहेत त्याच्यापैकी शेहेचाळीस नगरसेवक एका बाजूला होते आणि बदलापूरमध्ये काही फॅक्टर कुठला नाही धर्माचा नाही आणि जातीचा नाही जाती, जाती आणि धर्मावर मतं मागणाऱ्या लोकांना जनता कधीच साथ देत नाही त्यांनी धर्मावर मतं मागितली आम्ही कर्मावर मागितली त्यांनी कास्टवर मागितली आम्ही राष्ट्रावर मागितली आणि म्हणून आम्हाला राष्ट्रावर लोकांनी मतं दिली नेते सुद्धा जेव्हा जात जात करतात ना तेव्हा निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये ज्या कुठल्या निवडणुका येतील त्या जातीच्याच आधारावर लढल्या पाहिजेत किंवा पार्टीविरेटीची गरज नाही पाहिजे कोणाला जात घेऊन उमेदवारी घ्यावी आणि लढावं पार्टीची गरज काय जातीचं समीकरण जर चालतंय धर्माचंच चालतंय एकाने धर्मावर चा एक लढावं एकाने जातीवर लढावा आम्ही बाबा महायुतीचे सामान्य कार्यकर्ते आहोत आम्ही महायुतीचा आदेश पाळणारे आहोत त्यामुळे आम्ही पक्ष आणि महायुती हा धर्म पाळून काम करणारी मंडळी आहोत ज्याला कोणाला असं वाटते पक्षापेक्षा मोठ्या आहोत त्याने अपक्ष लढावं जातीचं समीकरण घेऊन लढावं मग समजेल कोण कुठे उभा आहे ते मुरबड नगरपंचायतच्या इलेक्शन पासून भाजपमध्ये गटबाजी असल्याचं दिसत होत ती गटबाजी संपवण्यासाठी वरिष्ठ पातळीवरून सगळ्यांनी प्रयत्न केले तरी सुद्धा लोकसभेमध्ये ते दिसलं तर ते कुठे संपुष्टात येऊ शकते त्याला विचारलं पाहिजे ज्यांनी नाही संपवले त्यांना मला माझ्यासाठी प्रश्न नाही हा प्रयत्न मी कशाला प्रयत्न करणार आता मला काय करायचं आहे आता मी थोडे प्रयत्न करणार तुम्ही नाही पण वरिष्ठांनी जे प्रयत्न केले कशाला वरिष्ठ प्रयत्न करणार वरिष्ठांचं नाही ऐकलं ते प्रयत्न कशाला करतील आता वरिष्ठांचं ऐकलं का तुम्ही साक्षीदार आहात ना म्हणजे कुमराणी तुम्ही सगळी वाट मला माहित नाही बाबा तुम्हीच बातम्या छापता एकाने दिलं कुंपळानी शेत खाल्लं दुसऱ्याने दिलं की महाविकास आघाडी महायुती अपक्ष तिघांना गंडवलं आता कोणी घंडवलं हे तुम्ही शोधा मला काय माहिती मी तुमच्याच बातम्या वाचतो मी काय वक्तव्य केलं का मला कार्यकर्त्यांनी सांगितलंय की ज्याने कोणी आपल्या विरोधात कार्यक्रम काम केलेला आहे त्यांना मी सांगितलं की त्यांचे देवेंद्रजी करेक्ट कार्यक्रम करतील साधारणपणे भिवंडी लोकसभेमधून आपण किती मताधिक्या निवडून मताधिक्याचा प्रश्न शेवटी असा आहे की मी माझ्या कॅल्क्युलेशन प्रमाणे सहा लाख ही भाग घेतलं नव्हती हे मी सगळ्या विधानसभांमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांशी संवाद साधल्यानंतरचा हा आकडा आहे त्याच्यामुळे जातीवर किती लोक गेले त्याच्यावर त्या उमेदवाराला किती मतं मिळतील त्याचा अंदाज भिवंडी शहरामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जास्त मतं मिळाल्यामुळे आमची फाईट ही माहितीशीच आहे लाईक like, कमेंट शेअर अँड सबस्क्राईब